नमस्कार, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील. जनहितार्थ ही माहिती प्रसारित. नांदेड जिल्ह्यातच नव्हे तर इतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा नगरपालिका आणि नगरपंचायतींची निवडणुकीची तयारी अतिशय शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. त्यामध्येच स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या आपल्या तीन जिल्ह्यांमध्ये हिवाळी दोन हजार पंचवीस या परीक्षा सुरू आहेत. एक आणि दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या परीक्षा या विद्यापीठानं रद्द करण्यात आलेल्या आहेत. कारण स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या अंतर्गत येणाऱ्या महाविद्यालयाच्या काही ठिकाणी मतदान केंद्र असल्यामुळं एक आणि दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या परीक्षा रद्द करण्यात आल्या आहेत. परीक्षा नियंत्रक डॉक्टर साबळे यांच्या वतीनं ही माहिती जनहितार्थ प्रसिद्ध करण्यात आली आहे.